श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा छोटासाच आहे, जास्त असा काय आपला जास्त सात आठ मिनिटाचा नाही, छोटासा ब्लॉग आहे. स तुम्ही मिनी ब्लॉग म्हणू शकता. तर ते आज मी बनवणार आहे. आता तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की आता दोन चार दिवसावरती महाशिवरात्री आलेली आहे आणि त्यानिमित्त उपवासासाठी आपल्याला काहीतरी बनवायला पाहिजे, त्यासाठी मी हा ब्लॉग अपलोड करणार आहे. तर उपवासाचे पदार्थ तुम्हाला मी सांगते. भरपूर असे उपवासाचे पदार्थ बनवतात, पण त्यातलाच एक मी जे आपले रताळे असतात त्याला कोणी कोणी गंधमुळंसुद्धा म्हणतात, पण जे रताळे असतात, मी रताळे बोलते, मार्केटमध्ये तुम्हाला सहज भेटू शकतात रताळे. तर ते रताळ्याची आज खीर बनवणार आहे, मस्त अशी चविष्ट आणि छोटेसे छोटेसे, जास्त काही त्याची रे रेसिपी अवघड वगैरे असं नाही आहे. मस्त रेसिपीची खीर. जर अशी रताळे आपण शिजवून खाल्ली ना तर ती खावाशी वाटत नाही आहेत. कुणाकुणाला आवडत असतील पण काही जणांना आवडत नाही, त्याच्यामुळे आपण खीर बनवली ना थोडंसं ड्रायफ्रूट वगैरे इकडे तिकडे करून तर सगळ्यांना आवडते. आणि महाशिवरात्री म्हटलं की सगळ्यांना मोठ्यांपासून लहानांपर्यंत उपवास करतात आमच्या घरी, तर तुमच्या घरी पण करतच असतील. तर बघा हा ब्लॉग नक्की. आता आपण रेसिपीला ट्राय करूया, सुरुवात करूया.
तर इथे बघा मी दोन तीन रताळे घेतलेले आहेत. तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्हाला कमी जास्त रताळे करू शकता. तर दोन तीन ते रताळे लागतीलच. ते किसून घ्यायचे आहेत, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे बघा मी दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, थोडेसेच भाजून आपल्याला काढायचे आहेत. परत थोडंसं मी तूप घेतलेलं आहे, ते रताळे त्याच्यामध्ये किसून घेतलेले टाकलेले आहेत. मस्त असे व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचे आणि थोडंसं साबुदाणा घेतलेला आहे. वरती तुम्हाला मेजरमेंटसुद्धा मी दिलेलं आहे. दूध घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर घ्यायची आहे एक कप, आवडीनुसार कमी जास्त वेलची पूड टाकायची आहे. ते ड्रायफ्रूट आपण जे घेतले होते ते घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित बघा असे मस्त पाच मिनिटं वाफ काढून घ्यायचे आहे. नंतर मस्त अशी उपवासाची स्पेशल खीर आपली तयार आहे, बघू शकता तुम्ही.
रताळ्याची खीर तर तुम्हाला मी बनवून दाखवली आहे, पण तुम्हाला आताच आणखीन एक ब्लॉग बघायला भेटेल, म्हणजे छोटंसंच रेसिपी आहे तर ती तुम्हाला मी दाखवते. मी आता सहजच करणार होते, म्हटलं चला तुम्हाला पण सांगूया, म्हणजे काय होईल की तुम्ही कधी आपल्याला आजारी पडलेला असेल काय असेल तर आपल्या तोंडाला चव निघून जाते आणि त्यामध्ये जर आपल्याला गावाकडचं झणझणीत असं काहीतरी भेटलं की किंवा खायचं वाटलं तरी मन अगदी तोंडाला चव येते आणि माणूस व्यवस्थित होतो.
खरं तर सांगते, याची चव खूप खूप जुनी आहे, पण तीच मी तुम्हाला आज बनवते. लिंबू आणि हिरवी मिरची, तर तुम्हाला समजलं असेल याच्यामध्ये मी पण वेगळ्या पद्धतीनं, तर तुम्ही ठेचासुद्धा बोलू शकता, पण तो ठेचाच आहे, पण वेगळ्या पद्धतीने, थोडंसं वेगळ्या पद्धतीने असं मी तुम्हाला बनवून दाखवते. तर माझं असं झालं होतं की मी सकाळीच मिरची वगैरे भाजून घेतली होती, पण चला म्हटलं मी ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते की दोन्ही रेसिपी ब्लॉग छोटाच आहे, पण दोन्ही रेसिपी तुम्हाला सांगित सांगितली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्यासुद्धा तोंडाला नक्की चव येईल. बघा तुम्ही.
तर इकडे बघा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे ते तुम्हाला बोलल्याप्रमाणे. ते एका ह्याच्यामध्ये तुम्ही तवासुद्धा वापरू शकता, असं काही नाही आहे की असं हे झालं पाहिजे. जिरे टाकलेले आहेत, लसूण टाकलेलं आहे. मिरची व्यवस्थित भाजली ना की आपला ठेचा एकदम एकदम असं व्यवस्थित होतो. याच्यामध्ये फक्त दोनच पदार्थ वापरायचे आहेत, लिंबू आणि मिरची. तुम्ही बघू शकता इथं मिरची अशी मस्त भाजून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला लावून घ्यायचं आहे, मी वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला लावूनसुद्धा घेऊ शकता. इकडे थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ते आपण वाटण केलेली मिरची टाकायची आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्ती लागणार आहे आपल्याला. आणि एक लिंबाचा एक लिंबूचा रस जेवढा असेल तेवढा टाकायचा आहे. जास्त हवा असेल तर जास्त टाकू शकता. आणि थोडेसे शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहेत. तर बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आपला तयार आहे ठेचा. तर हा चवीला खूप.
तर गाईज, कशा वाटल्या आपल्या दोन्हीसुद्धा रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि जी मी दुसरी रेसिपी सांगितलेली आहे ती म्हणजे लिंबू आणि मिरचीची, ती रेसिपी नक्की ट्राय करा. त्या शे शे रताळ्याच्या खिरीपेक्षा तुम्हाला ती रेसिपी नक्की आवडेल, मला खात्री आहे. कारण ती रेसिपी अशी आहे की जर आपण आजारी जरी पडलो ना तरी आपल्याला ती रेसिपी आवडेल. तर चला, मी सांगितलेलंच आहे तुम्हाला, आणि ब्लॉग नक्की बघा, कंटिन्यू बघा, पूर्ण वॉच करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सगळ्यात पहिले पोहोचतील. बाय, भेटूया अशाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.